जळगाव जामोद येथे भव्य मॅरेथॉन संपन्न. प्रत्येकाने व्यायामाला जीवनाचा अविभाज्य अंग बनवावा. सौं अपर्णाताई कुटे. बुलढाणा, जळगाव. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने नगर परिषद जळगाव जामोद यांच्या वतीने दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छता पंधरवडा अंतर्गत स्वच्छस्तो दोन हजार पंचवीस भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एक धाव स्वच्छतेसाठी हा संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनमध्ये महिला व पुरुष गटातील शेकडो स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. महिलांसाठी तीन किलोमीटर व पुरुषांसाठी पाच किलोमीटर असा मार्ग निश्चित करण्यात आला होता. महिला व पुरुष गटातील प्रत्येकी तीन विजेत्यांना जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या वतीने पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रोख पारितोषिके देण्यात आली. पुरुष गटातील विजेते पहिले पारितोषिक विनोद वसंतकार अकरा हजार एक, दुसरे पारितोषिक रामलाल चोंगळ सात हजार एक, तिसरे पारितोषिक प्रकाश वास्कले पाच हजार एक. महिला गटातील विजेते पहिले पारितोषिक प्रणाली शेगोकार अकरा हजार एक, दुसरे पारितोषिक प्रांजली मोरे सात हजार एक, तिसरे पारितोषिक रेणुका वाघ पाच हजार एक. पारितोषिक वितरण सोहळा आमदार अपर्णाताई कुटे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी मंचावर माननीय अपर्णाताई कुटे, लताताई तायडे, चंदाताई पुंडे, सविताताई नानकदे व नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. नगर परिषद मार्फत स्वच्छता पंधरवड्यानिमित्त आयोजित या उपक्रमास नागरिक, युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अनिल इंगळे, नगर परिषद यांनी केले. नगर परिषद क्षेत्रातील सर्व शाळा, महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक, क्रीडाप्रेमी तसेच नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांनी मॅरेथॉनच्या आयोजनात उत्साहाने सहभाग घेतला. मनीष ताडे, बुलढाणा.